हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भावा बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? तर मित्रांनो, आपलं काय जेवण अजून सुद्धा झालेलं नाही मित्रांनो. एका सकाळी कामाला आलो होतो, सकाळी साडेसहा वाजता घर सोडलं होतं, तर कामाला आलो होतो मित्रांनो गुटी कट करायला. जी आपण कलम बांधली होती डाळिंबीची, ती काय झालं, गुटी कट करायची होती. मग गुटी कट करण्यासाठी आलो होतो सकाळी एका, तर केली गुटी कट, दोन कॅरेट कट करून दिले, म्हणजे दीड हजार गुटी कट केली मित्रांनो. आणि दीड हजार गुटी कट करून म्हणलं आपल्याला दवाखान्यात बी जायचं आहे. दवाखान्यात जायचं आहे म्हणल्यानंतर कुठं आपल्या इथं इंदापूरच्या जवळ काम चालू होतं. सोनाई तर माहीत असेल तुम्हाला, सोनाई डेअरी, सोनाई डेअरी शेजारी काम चालू होतं. मग तिथं काम चालू होतं म्हणल्यानंतर मित्रांनो म्हणलं आता घरी जाऊन जेवण हे करूच तवर म्हणलं आपलं दवाखाना बंद होईल. तर दवाखाना बंद होईल म्हणल्यानंतर मग पळसदेवला हॉस्पिटल आहे ना ते मित्रांनो, कारण की ते काय होतं या जे फंगल जे आहे ते त्याचं ते गोळ्या औषधं संपली, म्हणजे गोळ्या आहे औषधं संपली की परत त्याला पावसात आता आपलं कामच आहे रानातलं मित्रांनो म्हणल्यानंतर भिजणारच. मग भिजलं की काय होतं या परत ती येतं या, आणि परत येत आहे म्हणल्यानंतर मग हो का हाय अशा कामाच्या कपड्यावर चालू आहे बघा. हो का, हो का घरी गेलो नाही काय नाही काय नाही, गाडी तो का तिथं लावली या, हो का तिथं लावली गाडी, लोणीत आहे आता लोणीत. हो का कातर बी आहे का, गेलतो कामाला कुठे कट करायला, तशीच कातर बी आपली संगच हाया. पाण्याची बाटली सकाळी आणली होती, पाण्याची बाटली बी आपली संगच आहे. हो का हे औषध गोळ्या घेतलेले. हो का हे बी काय थोडं स्वस्त आहे होय तेव्हा. हो का साबण आहे, साबण मलम आपला पातळ. हो का हे मलम आहे बघा. चाललोय आता घराकडे मित्रांनो, लागलोय थोडस टिपकायला. पिशवी पडली खाली, पाण्याची बाटली बी टाकतोय आता.
वहिनीला केलता फोन आमच्या इथं, म्हणजे फोन केला होता म्हणल्यानंतर आता मला काय घरचं काय माहीत नव्हतं मित्रांनो, काय झालंय काय नाही. मी म्हणलं आपलं ती वाट बघत बसल पिंकी म्हणल्यानंतर म्हणलं फोन करून सांगावं की डायरेक्ट मी इकडं दवाखान्यात आलोय म्हणून, कारण की राहत्या कामावर पण मला परत जायचंय म्हणल्यानंतर मग आता इकडे येणं होणार नाही, तिकडे येणं होणार नाही म्हणल्यानंतर म्हणलं आपलं हाय इथं कामाला म्हणल्यानंतर आपलं जाऊन गोळ्या औषध आपली घेऊन जी कमी आहे म्हणलं तवरच्याने वाढायच्या अगोदरच घेऊन यावं, कारण की नकाने रक्त काढलंय मी इतकं खाजवून त्याला मित्रांनो. मग दोन दिवस आपलं गुटीचं काम चाललं येतं, मग गुटी ते कट करून झाले की आपलं तिकडं जायचंय परत त्याला अकलूजच्या पलीकडं तांबव आहे, तांबव गाव पंचवीस चार पशी. तर प आपल्या भावा बहिणींना काय काय माहीत असेल तर तिथं राहत्या कामावर जायचंय गुटी बांधायला. गडी गेलेला आहे तर गडी गेल्या तर पुढं त्यांचा मग फोन येतो या कवा यायचा आहे म्हणून. म्हणलं आता ही म्हणलं इथलं होऊन द्या, इथलं झालं की म्हणलं येतो. आता कुठं नाही कुठं तर आपल्याला काम कष्ट करायचं आहे. आणि कसं आहे एकदा कामात रमून गेल्यानंतर मित्रांनो काय कुणाचं ध्यान येत नाही, मन येत नाही, असं होतंय. आपलं कष्ट करायचं, दाबात करा कष्ट करायचं, जोमात राहायचं, खायचं प्यायचं, सोन्याचा घास खायचा मित्रांनो. कष्ट केल्यावर कसं कमी पडन का? हा तर केला होता पिंकीला फोन, पिंकीला फोन केला होता म्हणल्यानंतर जे आमचा धाकटा जी गडी आहे आवी आवी तर सारखा मी पुढे गेलो पुढे गेलो की सारखा ते भांडणं करतोय बघा, नाही तसल्या शिव्या गाडी करतोय. आता म्हणलं ह्याचं नेमकं काय केलं पाहिजे, कुठं वर गप बसणार आहे मी, कुठं किती दिवस गप बसायचं मित्रांनो मला सांगा. हा ह्याला मोठ्यांचा मानपानच ठेवायचं कळत नाही म्हणल्यानंतर किती दिवस गप बसायचं असतं? हम्म? सांगायची शिकवायची परिभाषा असती. तर कसं आहे मित्रांनो, ह्याला सांगण्याची ना ऐकण्याची काय परिभाषा ह्याच्यापाशी नाही. ही ती ही बी मित्रांनो खायला नीटनेटकं कष्ट पाणी करून, आणि लोक करतात ते बी त्याला बी खाऊ द्या नाही, त्यांच्या बी डोक्याला परिणाम करतोय. पिंकी संघ काढले बघा त्याने भांडणं घरी. तर म्या फोन आपला सहज केलता विचारायला, इकडं दवाखान्यात आहे म्हणले, आता मला काय माहिती. पिंकी म्हणली तुम्ही कुठं आहे तिथनं आताच्या आता लवकर कामाला गेलाय तिथनं माघारी घरी या, कारण की म्हणली ही बघा कसल्या गाणगाण शिव्या देतंय आणि रस्त्याला थांबतंय आणि शिव्या देतंय, म्हणजे ही गाव तमाशा करतंय. पहिल्यापासून जी मी तर एवढा मात्रांनो जीव लावतोय बरं का, पण माझ्या जीवाची कोणी कदरच करत नाही. हा एक तर राहिला विषय समजा ज्याच्या त्याच्या लागाने जी ती वागत्यात म्हणल्यावर ज्याचं त्याचं वाक्य, आणि ह्याला काम चांगलं शिकवायचा प्रयत्न केला तर ह्यो म्हणतोय की माझं अंग दुखतंय, मला काटच रावत्यात आहे. अरे बाबा, सुखाने कोण देईल का? कष्ट कशाला बी लागणारच आहे, फुकाट कोण देईल का? आणि फुकाट मिळतं का? आ आणि ह्याला मग कसा नुसता आयता सांभाळायचा का? हे आयता सांभाळा एवढा बारका बी नाही. आ सांभाळायचं तर वर तर सांभाळला, पण ही काय म्हणतोय माझंच हाय समज, संडास बाथरूम माझं, अरे घरदार माझं. अरे कवा तो कष्ट केलं, तुला आत्ता कष्ट करायचंय तर कष्ट सुद्धा तू करा. आणि ही ह्याने कष्ट करून कवा घर उभा केलं? करणार तर राहिलं. मी तर केलं असं दावा ना, आम्ही ज्या वेळेस सर्व गोष्टी केलेल्या आहेत त्या, पण आम्ही कधी केलं म्हणून असं दावलंच नाही की केलं. पण ही बिनपगारीन फुला अधिकारी झालाय बघा. आणि काय करतोय ती स्वतः, ती स्वतः बी नीट राहीना, आम्हाला पण नीट राहून देईना. हम्म आम्ही इथं उठल्यापासनं पाटापासनं पोटात अन्नाचा कण नाही मित्रांनो, काम कष्ट करून इथं लागलो मरायला. हा लागणार आपल्याला चार रुपये आहे म्हणल्यानंतर आपलं आपण सुधरून राहायचं, कशाला कुणाला हातपाय पसरायचे, आता पाळी येऊन द्यायची, असं माझं म्हणणं आहे मित्रांनो. तर चाललंय माझं त्यातून आपला परपंच आपला हटायचं काम चालू आहे. तिथनं मला राहत्या कामावर जायचं, इथं दोन चार दिवस काम करून जरी पुढं कामाला गेलं तरी हे मागं ध्यान ठेवीत नाही. पैसा पाणी आम्हाला देतोय का हे? त्याची तीच आयुष करतोय, जातोय, चायनीज खातोय, लॉलीपॉप खातोय. हा रात्री आणलं होतं मी मटण, मटण आणलं होतं म्हणल्यानंतर मित्रांनो मी जेवायसाठी थांबलो होतो. मायरोला म्हणलं, मायरो म्हणलं आला असला तर म्हणलं आपलं दी वाढून ताट म्हणलं. हम्म तर मायरू बघती तर ही रातची ह्याची बारा बारा एक एक वाजेपर्यंत गाडी घरी आहे ना. मग काम कष्ट करून येऊन ह्याची वाट बघत बसायचं का ह्याला अन्न पाणी द्यायला? हा ह्याचं ना देणं ना घेणं, आणि लोकाच्या बैठकीला जातोय, लोकाचं बसायचं, चार गोष्टी कुणाच्या ऐकून यायच्या, अरे चांगल्या घ्यायच्या का वाईट घ्यायच्या हे आपलं आपल्याला कळलं पाहिजे. जग दुनियात मी बी हिंडलो की हा कसं राहावं, कसं हुशारी करावी. हा अरे लोक जेव्हा आई होती तेव्हा पण हीच करत आली ती या. हा त्याच्यामुळं आपलं आपलं नीट राहायचं शिकायचं असतं. आणि ह्याच्या तोंडातच गोडी नाही तर ह्याला सांभाळणार कोण हाया? हम्म म्हणला माझी माझी भांडी द्या, माझी माझी वायली करून खातो मी. हा बरं भांडी घे. हा आणि माझ्या आईची भांडी आहे ती, अरे माझं तुझं तर झालं मला गेलं. आणि पिंकीला म्हणतोय की येऊ दे तुझा नवरा, त्याला काय मी भीतो होय तवा. म्हणजे मी कोण झालो? तिचा नवरा आहे ना, येऊ दे तुझ्या नवऱ्याला, मी काय तुझ्या नवऱ्याला भीतो काय, आल्यावर त्याचं तुकडंच करतो. तर आता ते माझं तुकडं करणार आहे गेले गेल्यानंतर मित्रांनो. आता ह्याला लय दिवस झालं डील देतोय, जाऊ द्या मरू द्या, जाऊ द्या मरू द्या, कसं आहे कशाला येड्याच्या नादी लागायचं. पण येडं काय करतंय या, घरी दादा होतंय आणि बाहेर शिपूट घालतंय. मग एवढंच जरी त्याला शिवी देऊन गेला ना तरी तिथं नमतंय, पण घरी दादा होतंय. मग आता मी काय करतो, मीच आपलं चंबू गोबाळ माझा आवाळातून कुठंतरी आपलं जाऊन राहतो, म्हणजे माझ्या डोक्याची कटकट मिटल.
कसं आहे प्रत्येकानेच अं, जे व्यसन जे असते ना मित्रांनो, ती व्यसन आपल्या हातात ठेवली नाही, त्याच्यामुळे ही पाळी आहे मला. मग परत त्याला कुणी बोललं ना मग त्याचं किरडावाने तोंड टिचतो बघा. आता बाकी काय नाही करीत, काम कष्ट करून बी आता कुणाच्या हातापाया पडून बी नाही, काम कष्ट करून आपलं लेकरं बाळ सांभाळायचा माझा प्रयत्न चालू आहे. हा जा अगोदर क- कसं राहिलो, दारू प्याला अमकं झालं फलाने केला, आणि आता पित नाही, सोडून दिलेले आहे, तरी पण तीच माझ्या डोक्यावर परिणाम चालू आहे सारखा. हा मग काय केलं पाहिजे आता तुम्ही सांगा मला. कसंच माणूस जगू देना म्हणल्यानंतर ही इतका बेकार माणूस आहे ना, ही त्या आईच्या बी डोक्याला असाच परिणाम करायचा ना, आता आमच्या मागं लागलाय हात धुवून, पुढं गेलं की तिला बांधतोया. हा कसं ह्याच्या जीवावर समज सोडून जायचं सांगा. आणि मला तर नगच ही घरंदार नगच ती तिथे आपलं बघल ती आपला तीच त्याचं आहे ना त्याचा आहे. अरे माझं गेलेलं गेलं गंगेला मिळाला, हिथून पुढं उभा राहायची माझी ताकद हाया. आणि बघ तुझं गणगोतन तू समधी ठीकठाक मध्ये राहा म्हणाव.